जगाचा नातो जगनाईचा साक्ष होतो तो हे मीच. बोला बोला बाळूमामाच्या नावाने, सत्यवा मातेच्या नावाने, मेंढी माऊलीच्या नावाने, साई घोड्याच्या नावाने, बाळूमामाच्या नावाने, बाळूमामाच्या नावाने, जगाच्या मालकाच्या नावाने. धन्यवाद, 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 धन्यवाद. पहिला नंबर माझा श्री संत सद्गुरु देवतारी बाळूमामा यांच्या चरणाशी, दुसरा नंबर माझ्या जगाचरणी पार्वता मेंढी माऊलीच्या चरणाशी, तिसरा नंबर माझा देव बाळूमामाच्या सेवेकराच्या चरणाशी व गावातून व पंचक्रोशीतून आलेल्या भाविकांच्या चरणाशी. आपल्याला या ठिकाणी रोजही सांगण्यात जात आहे बाळूमामा देवाला आदमापूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर. जी काही आपल्या या गावात, या ममदापूर या गावात जी काही 5-6 दिवसापासून जी काही या भगवंताची ही पालखी येऊन टपलेली आहे, या भगवंताची ही पालखी क्रमांक 2. मामाच्या अशा उघड्या माळावरती सांगायला गेलं, 1 नाही, 2 नाही, 3 नाही, 4 नाही, 5 नाही, 19 ठिकाणी या भगवंताच्या दिंडी सोहळे. का 19 ठिकाणी या भगवंताच्या अशी दिंडी सोहळे, 12 महिने 13 काळ ऊन वारा काही असो, अशा उघड्या माळावरती या भगवंताच्या या पालख्या परिभ्रमण करत असतात. आज या गावाला तर उद्या त्या गावाला. मामाच्या परत कोणी मालक चालक कोणच काही नाही. आणि या ठिकाणी भगवंताचा अनुभव किती सांगावं, काही सांगावं ही कळत नाही आपल्याला. रोजही भगवंताचा अनुभव या ठिकाणी सांगला जात आहे. पण एकमेव या जगात या ब्रह्मांड नायकाने स्वतःची सत्ता पाण्यावरती, अग्नीवरती, पंचमहाभूतावर हा ब्रह्मांड नायक स्वतःची सत्ता गाजवून गेलेला हा भगवंत आहे. का?